नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
PSI दत्तात्रय जगताप यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न. पंढरपुरातील रहिवासी असलेले आणि पोलीस खात्यात असूनही नाटक, सिनेमा, मालिका अशा अनेक क्षेत्रात कार्यरत राहून 35 वर्ष पोलीस खात्यात काम करत पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत मजल मारत आपल्या सेवापूर्तीनंतरही पुन्हा खात्याशी एकनिष्ठेने सहकार्य करण्याची ग्वाही देणारे आणि सर्वांशी मैत्रीचे नाते जोडणारे जगताप हे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. पोलीस खात्यातून रिटायर होत असताना दुःख होत असल्याची खंत अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सांगितली. मात्र ते सेवानिवृत्त झाले नाहीत तर त्यांनी थोडी विश्रांती घेतली आहे असे बोलले गेले. अशा सच्चा मित्राच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी कलाकारांसह अनेक क्षेत्रातील मित्रपरिवार आनंदाने गोळा झाला होता. या आनंद सोहळ्यात त्यांच्या अर्धांगिनी जयश्रीताई यांनी त्यांच्या कार्याचा लेखाजोखा लिहिलेल्या कवितेतून मांडला. त्यामुळे समोर बसलेला मित्रपरिवार आणि नातेवाईक भावूक झाले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, पंढरपूर विभाग आणि होम DYSP पुरी मॅडम यांनीही त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. ते जरी सेवानिवृत्त झाले असले तरीही पंढरपूरची आषाढी कार्तिकी वारीला त्यांच्या मदतीची गरज भासणार, त्यांनी मनोगतात सांगितले. या सोहळ्यासाठी मंचावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या vice chairman Ronge madam, doctor Mandar Sonawane, उपरुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुडके, अकलूजचे डॉक्टर शेख, डॉक्टर मोरे, आबा देशमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले आदीजण मान्यवर उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना सत्कार दत्तात्रय जगताप यांनी आपल्या कॉलेज जीवनातील आठवणींना उजाळा दिला.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.